पण आजचा दिवस खूप सुंदर असणार आहे, सुरेख असणार आहे आणि आनंदमयी असणार आहे. तर चडबी ओली झाली असती. राडे भाई, फुल राडे भाई.
तेरा दुपट्टा.
तरी पुण्यात येऊन एक नवीन सिस्टीम आहे. खूप दिवस इथं 10 रुपयाचा कॉईन टाकला की इथं 20 लिटर पाणी भरतंय. आता पाणी गढूळ असल्यामुळं पाणी 20 रुपयाच्या ह्याच्यात आंघोळ करायला लागते बाई. आता झालेली आहे सगळी तयारी. श्रीमंतावानी 20 रुपयाच्या पाण्याची शुद्ध बिसलेरीनी आंघोळ करून आम्ही निघतोय हर्षवर्धन राठोड यांच्या घरी. तर तिकडे जाऊन बाकीचा कार्यक्रम तुम्हाला सांगितला जाईल. पण आजचा दिवस खूप सुंदर असणार आहे, सुरेख असणार आहे आणि आनंदमयी असणार आहे. तर भेटूया गिळताना. बाय. तर गळभर गिळून आपण आलेलो आहे हर्षवर्धन राठोड यांच्या घरी. असला मोकार पाऊस पडला ना भाई, बरं झालं जेवत होतो म्हणून वाचलो. जर त्याच पावसात असतो ना भाई तर चडबी ओली झाली असती. आता चाललोय आपण हर्षवर्धन राठोडच्या घरी. तिथं जरा काम आहे, ते काम झालं की तिथून मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट नंतर एका मैत्रिणीला भेटायला चाललोय. कोणती मैत्रीण तर सांगतो मी, सांगतो. Chicago Bulls.
अरे सोनू, ए सोनू, आणि एक ती जागा दुसऱ्याचीच आहे.
बू.
ती बघ दीदी कशी बसली आहे.
किती वाजता आला तू?
अरे यांनी बोलवलंय मला 5 वाजता.
हा.
खरं लवकरच बोलवलेलं, पण आलो 5 वाजता आरामात. हा काहीच.
हे काय चाललंय तुझं?
ब्लॉगिंग ब्रो, ब्लॉगिंग ब्लॉगिंग चालय.
आणि मग मग घरी गेलो आणि आपलं ॲज युजल झोपलो थोडा.
हा.
आता जरा रिकीला कपडे घ्यायला आलोय. रिकी म्हणजे कविताचा नवरा. सो जाऊया.
घेऊन गेलो.
हा माणूस बार्गेनिंग साठी असला बकवास.
आणि सोबत घेऊन कोणाला आलोय त्याला पण येत नाही.
आणि आजपर्यंत मी आयुष्यात बार्गेनिंग केलीच नाही, तर केलीच नाही, संबंधच नाही.
हा, मग तू तरी तू बोलला म्हणून 700 देणारच होतो.
भाई गेलाय.
तरी मी जरा विचार केला, म्हटलं विचारू.
700चा शर्ट होता, मला जरा फोन 700 देऊन आला, मला 50 रुपये तरी कमी करा.
741, 700 देऊन आला.
50
41 रुपये कमी केले.
41 रुपीज कमी केले. चेष्टा नाही भाई.
किती पैसे वाचवले.
खूप सारा पैसे, खूप सारा पैसे. शॉपिंग केलेली आहे, शर्ट घेतलेला आहे डेनिमचा.
कपडे मधून कपडे घेतलेले आहेत.
होय, कपड्याचं दुकान आहे. आता कपड्याचं दुकानाचं नावच कपडे आहे. स्ट्रगल बघा भावा, मी नाही मदत करणार. हे जे असं बोलणं आहे ना, हे मला आयुष्यात कधी होणार नाही.
हा
भाई राईट कानाने फोन दाबलाय आणि कसं काय चालवतोय गाडी काय माहिती, जायलाच माहिती कसं बघतोय आडवं.
कुठे नाना? हा.
मी तर भाई, मी तर कुठं तर राईटलाच घालीन गटरी बिटरीत, दुकानात बिकानात. काय टॅलेंट आहे भाई, इंडियाज गॉट टॅलेंट मध्ये पोरग गेलं पाहिजे. ही सोनूताई, सॉरी बालीताई, आमची मामी ही सोनूताई, या आमच्या वहिनी शीतल. हा ना, हा ना, हे हे काय याचं नाव आहे, अक्क्या.
हॅलो.
हा ना. आणि या पण आमच्या ताई. आणि हे राधे, सलमान खानच्या पिक्चर मधलं, ह्यो सलमान खान दुसरा. चला तर आज कविता या मॅडमचं dohalejewan आहे म्हणून आम्ही इथं आलोय. कविता या मॅडमचं dohalejewan आहे म्हणून आलोय. हो, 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 आलो. राडे राडे भाई राडे. ए कशाला जातो रे वर, हे रे खाली, ए माकड तोंडे, चल खाली. भाई फुल राडे भाई.
चला चला, हळू हळू हळू.
होय हळू. ह्या गेली.
झोक्यावर बस, झोक्यावर बस.
कोण आहे आत?
कोणीतरी
आत कोण आहे सुद्धा?
धन काय पार्वती धनंजय माने.
पार्वती धनंजय माने. दिसेना झालं, थांब जरा आपण ना. हा हे पोरग नुसतं छोट्या छोट्या पोरांना पकडतं आणि मारतंय. इकडे बघ रे. या पोरावर केस झाली पाहिजे. बादल अरे तू नाकामुळे बादलं दिसेना, मागे घे की. हे पोरग छोटे छोटे अशा पोरांना धरून मारतंय बघा. हे हे
पुष्पा पुष्पा.
तो नेजी दिसतोय का नाही खरं सांगेल?
म्हणून म्हणतो कुठं तर बघितलं मी, कुठं तर बघितलं.
नेजी नेजी रे बिग बॉस मधला सेम दिसतोय भाई तो नेजी.
नेजी लाईट.
सेम.
मिशो वरला नेजी.
ही जी मुलगी दिसते ही जर dohalejewan आहे, ही इथं बसवणार आहेत तिला. आणि हे काहीतरी डिस्कशन चालू आहे भाई.
चालू आहे का नाही या मेरा छोटा भाई.
इथं लाडू आहे.
अरे तो खा जाना लाडू.
भाई साहब खूप आहे खायला.
भेळ पण दिसत राव.
काय सांगायचं? हा.
बालित आहे.
काय नाही, नवरा गाडी पार्क करत आहे ते बघा.
बापू आणि जावई बापू पार करावं लागेल.
एकदम अतिशय अशा बिकट
इंग्लिश इंग्लिश.
नॅरो लेन मध्ये गाडी टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा मनुष्य बघा समोर दिसतोय का हात?
हा, बघून घ्या.
एकदम युद्ध पातळीवर, एकदम युद्ध पातळीवर काम चालू आहे इथं पार्किंग करण्याचं गाडीचं, पण काही शक्यता खूपच कमी आहे इथं.
मार बिंदास घे, जाऊ दे पुढं. गाडी तर काय बसणार नाही भाई.
अजून किती आग घालता?
आज घालायची म्हणजे ही गाडी लागल्यावर आज कशी घालणार?
बरोबर.
मामा.
मिशोवरचा नेजे आम्हाला गावलाय.
Self rejected anchors.
हा हा, यांनी अँकरिंग रिजेक्ट केले, रिजेक्ट. यांनी नाही बिचाऱ्यांनी, यांनी बोललंच नाही आणि ह्याला भेली सगळी माणसं.
वापस चालले गेले.
तर कार्यक्रम चालू आहे. बंगल्याची पाताळणी चालवली आहे. हे बाटप झोप तिथं जायचं तिथे. अरे तिथं ए.
आता इथं कार्यक्रम चालू आहे, आम्ही चुप बसलो. काय काय? आता इथं कार्यक्रम चालू आहे, आम्ही चुप बसलो. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, अजयच्या हातात भारताचा झेंडा.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, प्रतीक रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून, आकाशरावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
सालड घाललं.
अजून चालूच आहे.
चालूच आहे.
जेवायला आलोय आम्ही, जेवल्याशिवाय जाणार नाही. तर फुल जेवणाचा सीन आहे. बाय. आजपर्यंत ह्याच्यात मी पाणी बघितलंय पहिल्यांदा भात, वरण, पनीर, पुरी, गुलाबजामुन आणि पापड. ते काय म्हणते रे ते गुलाबजामुनला? बलबजलम. बलबजलम.
कोण बोलते? नाही माहिती याला. कोण बोलती असं?
कोण बोलतो? तुला काय करायचंय?
मग कशाला आपण घ्या.
बोल काहीतरी.
Hi guys, welcome to my
काय बस आहे का जाग रे.
ये हमें और हमारी पार्टी चल रही है.
नीट नीट बोल, काहीतरी बोल, नीट बोल.
छोट्या ब्लॉगरचा इन्सुलेट.
ये है आईफोन.
अरे पैसे दे इकडे.
और उसके आगे क्या नहीं पता.
हे बघा, जेवायच्या आधी खायचा कार्यक्रम चालू आहे बघा.
ठीक आहे.
पहिला पहिला डेपो, पहिला डेपो, पहिला डेपो. हम्म? <laughs> जादू काय करतो बेट्या?
गलत काम.
हा.
गलत काम.
गलत काम म्हणतो.
कोण डबा न्यायचा तो? ते मामा न्यायचा डबा.
हे दोन कविताच्या छोट्या बहिणी आणि ते या छोट्या बहिणीची ही त्यांची मैत्रीण, हा बिट्टू. आता हे लोक डान्स करणार आहेत. ह्याच्या आधी डान्स केलं ते कोण आहेत माहीत नाही.
झीन टपाक डम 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 डम. खतरनाक खतरनाक परफॉर्मन्स.
मिशोवरचा निजी.
मिशो वरचा, मिशो वरचा. तुझा परफॉर्मन्स व्हायला पाहिजे. तेरा दुपट्टा आज भी तेरे. मी नाही म्हणलं होतं त्याला.
ज्या कामासाठी आम्ही आलेलो ते काम करायला लागलोय. जेवण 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 जेवण. आता फक्त फोटोसाठीच राहिलंय, फोटोसाठी काम राहिलंय.
बांधा ना हातात. बांधा बांध बांध बांधा.
काय बांधून?
मध्ये ठेवा.